श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे संकट असतात, दुःख असतात आणि या संकटांना आणि दुःखांना आपण शेवटी कंटाळूनच जात असतो आणि जे कोणतं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम पूर्णत्वास जात नाही, मग शेवटी आपण निराश होत असतो. घरामध्ये असणारे जे काही विघ्न आहेत, अडचणी आहेत, तर त्या दूर करण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय करत असतो, सेवा करत असतो घरामध्ये. पण मनाच्या कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये आपल्याला वाटत असतं की अरे आता ही सेवा मी करते किंवा हा उपाय मी करते तर याचा फायदा मला होईल का, किंवा हा जो उपाय आहे माझा किंवा ही जी माझी सेवा आहे तर ती माझ्या परमेश्वरापर्यंत पोचते का, माझ्या देवापर्यंत ही सेवा उपाय पोचतोय का, अशी बऱ्याच वेळेस आपल्याला वाटत असतं. आणि त्यासाठीच आजचा एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्की बघा आपल्या जीवनातील जे काही विघ्न, अडचणी, दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. दिवा जो असतो तो आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला सांगत असतो. दिव्यामध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असतात. ज्यावेळेस आपण घरामध्ये दिवा लावतो तर त्यावेळेस आपल्या घरातलं वातावरण हे पवित्र होऊन जात असतं आणि त्यावेळेसच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. दिव्याच्या साहाय्याने आपण आपल्या मनातल्या ज्या काही भावना आहेत तर त्या आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवतो. त्यामुळेच हा पण हा जर दिव्याचा एक उपाय केला तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये जे काही विघ्न आहेत, अडचणी आहेत, प्रत्येक कामात अपयश आपल्याला येतात किंवा अनेक प्रकारच्या शत्रूंचा आपल्याला त्रास होतोय. शत्रूंचा त्रास म्हणजे बघा, बाहेरचे लोक आपल्या घरामध्ये येतात, आपल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये काय भावना आहे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. तर या शत्रूंचा आपल्याला त्रास होतो आणि त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागलेली असते. तर हा त्रास आपल्याला होतो, आपल्या घरातील राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हा त्रास होतो. अनेक प्रकारच्या निगेटिव्ह एनर्जी किंवा नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात आणि त्यामुळेच काय होतं, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. घ आपल्याला असं कधी कधी वाटतं ना की एखादा व्यक्ती तुम्ही बघितला तो किती सुखी आहे, पण आपल्या घरामध्ये एवढा पैसा येऊन सुद्धा आपल्या घरामध्ये सुख का नाही, आपल्या घरामध्ये शांती का नाही, असं सुद्धा एखाद्या व्यक्तीला वाटू शकतं. तर त्यासाठी जीवनात आपल्याला हवं आहे ते मिळवण्यासाठी, जीवनात आपल्या सुख येण्यासाठी एक वेळेस आपल्याकडे थोडेसे पैसे जरी कमी असले ना तरी चालतात, पण आपल्या घरामध्ये शांती पाहिजे, सुख पाहिजे, घरातील जे माणसं आहेत तर त्यांच्यामध्ये एकोपा पाहिजे. तर त्यासाठीच घरामध्ये शांती आणि सुख टिकून राहण्यासाठी आपल्याला हा जो दिव्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कधी करायचा आहे, कोणत्याही दिवसापासून तुम्ही करू शकता.
तर किती दिवस करायचा आहे? तर तुम्हाला हा उपाय सात दिवस करायचा आहे. कोणत्याही दिवसापासून करायचा आहे, सात दिवस करायचा आहे. आता बघा, सकाळी जर उपाय चालू केला तर सकाळचाच सात दिवस करायचा आहे, संध्याकाळी जर चालू केला तर संध्याकाळचे सात दिवस करायचा आहे. टायमिंग वगैरे चेंज करायची नाही, म्हणजे आठला बसले तर दुसऱ्या दिवशीसुद्धा आठलाच बसायचं आहे. त्यानंतर बघा, जर सकाळच्या सातला बसले किंवा सकाळी अकराला बसले, तुमच्या इच्छा आहे कोणत्याही टायमिंगला बसा, पण सात दिवस तोच टायमिंग आणि तीच वेळ आपल्याला ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आता हा उपाय काय करायचा आहे ते बघा. आता मातीची पंती घ्यायची आहे आपल्याला, मातीची पंती प्रज्वलित करायची आहे. हा उपाय तुम्ही सुतक पिरियड्समध्ये सुद्धा करू शकता. त्यामुळे देवापाशी बसण्याची वगैरे गरज नाही. देवापासून जरा तुम्हाला थोडंसं बाजूलासुद्धा बसायचं असेल तरीही तुम्ही बाजूला बसू शकता. जेणेकरून बघा, जर मध्ये सात दिवसामध्ये आपल्याला जर सुतक पिरियड्स आले तर आपला हा जो उपाय आहे तर तो खंडित होणार नाही. तर त्यामुळे थोडंसं बाजूला बसा आणि किंवा सुतक पिरियड्स होऊन गेलेले असेल तर देवापुढे जरी बसले तरीही चालेल. आता उपाय काय करायचा आहे बघा, एक दिवा घ्यायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा. दिव्यामध्ये तूप असेल तूप टाका, तेल असेल तेल टाका किंवा तुमच्याकडे जे कोणतं तुम्ही पूजेसाठी तेल वापरता तर ते टाका, कोणतंही तेल किंवा तूप चालेल. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याकडे आपल्याला एकटक बघत राहायचं आहे आणि प्रथम आपल्या मनामध्ये ज्या काही निगेटिव्ह विचार आहेत, म्हणजे की आता तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट येत आहे की माझ्यावरती खूप आजार आहे, मी सारखाच आजारी पडत आहे किंवा पड पडती आहे, तर माझ्या जीवनातील हे विघ्न, हे संकट, हे दुःख, हे अडचणी ज्या काही आहेत तर त्या संपूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत, हा विचार करायचा आणि स्वाहा म्हणायचं. म्हणजेच काय, प्रथम तुम्हाला तुमच्या जीवनातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट करायच्या आहेत. आता त्या नकारात्मक शक्ती नष्ट झालेल्या आहे असा विचार करून आपल्याला स्वाहा म्हणायचं आहे. मनामध्येच तुम्हाला हे जे काही सर्व तुम्ही बोलत आहात तर ते मनामध्येच बोललं तरीही चालेल किंवा मोठ्याने तुम्हाला बोलायचं असेल तर मोठ्याने सुद्धा तुम्ही बोलू शकता. त्यानंतर आता निगेटिव्ह एनर्जी आपल्या ज्या काही आहे आपल्या अवतीभोवतीच्या त्या नष्ट केल्यानंतर, त्या स्वाहा म्हटल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. माझं हे हे काम जे आहे तर ते पूर्ण झालेलं आहे, माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, आयु आरोग्य हे सर्व आलेलं आहे, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे, मला प्रत्येक कामामध्ये यश मिळालेलं आहे, अशा पद्धतीची भावना ठेवायची आहे. आणि जी कोणती इच्छा तुमच्या मनामध्ये आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. बघा, दिव्याच्या साहाय्याने आपल्या मनामध्ये ज्या काही भावना असतात तर त्या आपण आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे ती जी दिवा आहे तर त्या दिव्याकडे तुम्हाला एकटक बघतच राहायचं आहे. दिवा सात दिवस चेंज करायचा नाही, म्हणजे दिवा तुम्ही स्वच्छ करून धुवून परत वापरू शकता, पण तोच दिवा आपल्याला सात दिवस वापरायचा आहे हे लक्षात ठेवा. दिव्याच्या साहाय्याने आपण आपल्या परमेश्वरापर्यंत आपल्या मनातल्या ज्या काही भावना असतात तर ते पोहोचू शकतो. आपल्या मनात काय चालू आहे ते परमेश्वरापर्यंत पोहोचलं, आपल्या ब्रह्मांडापर्यंत त्या गोष्टी पोहोचतात. तर त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने दिव्याच्या मार्फत त्या ब्रह्मांडापर्यंत, त्या परमेश्वरापर्यंत तुमच्या मनातल्या भावना तुम्हाला पोचवायच्या आहे. पण मनामध्ये अजिबात किंतु परंतु आणू नका. मनामध्ये थोडासा जरी किंतु परंतु आला ना तर त्याचा शक्यतो करून आपल्याला मग फायदा होत नाही. जीवनात हवं ते आपल्याला पाहिजे असेल तर हा उपाय सात दिवस करून बघा, तुम्हाला शंभर टक्के अनुभव येईल. फक्त सात दिवसामध्ये तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि काय करायचं आहे, फक्त एक दिवा लावायचा आहे, दिव्याकडे एकटक बघत राहायचं आहे आणि मनातले जे काही विचार आहेत तर त्या दिव्यापर्यंत पर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत. तर अशा पद्धतीचा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. कोणत्याही दिवशी करा, सकाळी करा, संध्याकाळी करा, फक्त टायमिंग एक ठेवा सात दिवसाचा. सकाळीच केला तर सकाळीच त्याच टायमिंगला करा, संध्याकाळी केला तर संध्याकाळी त्याच टायमिंगला तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. जीवनातील सर्व अडचणी, दुःख, संकटे, शत्रुबाधा, शत्रुपीडा दूर होतील आणि हवं ते आपल्याला जर मिळवायचं असेल तर हा अतिशय प्रभावी असा दिव्याचा उपाय करून बघा. आणि जीवनात येणारे जे काही संकट आहे तर त्यांना जर आपण कंटाळलेलं असेल तर हा जर उपाय तुम्ही केला तर शंभर टक्के तुम्हाला अनुभव येईल की आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे, भगवान विष्णूंची कृपा झालेली आहे. तुमच्या परमेश्वराचं तिथे तुम्हाला स्मरण करायचं आहे. ज्या कोणत्या देवाला, ज्या कोणत्या परमेश्वराला तुम्ही मानता तर त्यांचं स्मरण तुम्हाला तिथे करायचं आहे. तर हा उपाय अशा पद्धतीने करायचा आहे, नक्की करून बघा, तुम्हाला या उपायाचा छान अनुभव येईल. जीवनातील सर्व सुख जे आहे तर कुठेतरी दडलेले होते तर त्या आपल्या जीवनाची म्हणजेच आपल्या कष्टाची, आपल्या नशिबाची आपल्याला साथ आवर्जून मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.